आज़ी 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 आज उद्या आज उद्या करत राहिले आणि मला शेवटी वाटतं की दोन तीन दिवसात तुला बोलवून घेत आणि तुझं नाव तुला निवडीचं पत्र देतो म्हणून सांगितलेलं पण आई निवडी काय बदललं आणि नाव माझ्या जे दुसरं कसं काय आलं ह्याचं कोड आजपर्यंत मला सुद्धा उजगल गेलं आणि दक्षिण शहर प्रमुख जे दिले त्या तिथं मी ते का ते पद मागितलेलं नव्हतं कारण मी मुळात पण जिल्हा प्रमुख फायनल झाले आणि निश्चिंत राहून सांगायचं आणि ऐनवेळी दुसरा पदाधिकाऱ्याला दे नेमायचं हे काय बरोबर झालेलं नाही त्यामुळे आम्ही किती वर्ष निष्ठावंत राहायचं मग ज्यावेळी आम्ही निष्ठावंतांची ज्यावेळी वेळ येते किंवा निष्ठावंताच्या प्रामाणिकपणाचं फळ द्यायची किंवा त्याचा सन्मान करण्याची वेळ येते त्यावेळी मग आमच्या पाठीत का हजेरी कुपासला जातो आणि याची जी नाराजी आहे आम्ही वरिष्ठांच्या पर्यंत व्यक्त केलेली आहे त्यांनी पण आम्हाला माननीय उद्धव साहेबांशी भेट करून याच्या संदर्भात चर्चेला बोलवतो म्हणून सांगितलेलं आहे ज्यांना पदाधिकारी केले त्यांचा इतिहास बघितला तर आजपर्यंत त्यांनी ज्याच्या ज्याच्या जवळ गेले आणि मैत्रीचा हात पाठीवर ठेवलेला आहे त्यांच्याच बाटीत खंजीर गोपासण्याचं काम त्यांनी केलं तरी व्हिडिओ व्हायरल करायचे फालतू काहीतरी रेकॉर्डिंग एडिट करून व्हायरल करायचं असल्या प्रवृत्तीच्या माणसासोबत आम्ही काम करणं उचित नाही आणि विस्तारलेली जी शिवसेना आहे म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून जरी दुसरी गुणाची निवड केलेली असली तरी ते मला वाटतं की एक टोळीचा प्रमुख म्हणून केलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही जिल्ह्यात विस्तारलेली जी शिवसेना ती एखाद्या गांधी मैदान किंवा एखाद्या चौकापुरती किंवा तालमीपुरती मर्यादित राहील हे शंभर टक्के आहे शिवसेनेत नुकतीच नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत त्या संदर्भात सेनेत खदखद आहे काय नेमकी भूमिका की मुळात माझा वरिष्ठ काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं की जिल्हा प्रमुख म्हणून तुमचं नाव घडलेलं आणि गेले महिनाभर मला वाटतं आपल्याला सुद्धा समजलेलं आपल्यातलेच बरेच पत्रकार मित्रांनी सुद्धा माझं अभिनंदन पण केलं होतं पण काही आज उद्या आज उद्या करत राहिले आणि मला शेवट वाटत की दोन तीन दिवसात तुला बोलवून घेतो आणि तुझं नाव तुला निवडीचं पत्र देतो म्हणून सांगितलेलं पण ऐनवेळी काय बदललं आणि नाव माझ्याऐवजी दुसरं कसं काय आलं हेचं कोढं आजपर्यंत मला सुद्धा उलगल गेलं नाही आणि दक्षिण शहर प्रमुख जे दिले का तिथं मी ते का पद मी हो ते पद मागित गेलं नव्हतं कारण मी मुळात पदाधिकारी होतो कोल्हापूर उत्तरचा समन्वय उत्तरच्या मग समन्वयचे जे शहर प्रमुख उत्तर दिला असतं तर ते समजू शकलो असतो पण जिल्हा प्रमुख फायनल झाले आणि निश्चिंत राहून सांगायचं आणि ऐनवेळी दुसरा पदाधिकाऱ्याला नेमायचं हे काय बरोबर झालेलं नाही त्यामुळे आम्ही किती वर्ष निष्ठावंत राहायचं आणि याच्या आधी बरेच निष्ठा आम्ही व्यक्त केलेला आहे पावली सिद्ध करून दाखवलेला आहे शिवसेना आणि ठाकरे कुटुंब अशी आम्ही एक निष्ठा राहिलेलो आहे मग ज्यावेळी आम्ही निष्ठावंतांची ज्यावेळी वेळ येते किंवा निष्ठावंताच्या प्रामाणिकपणाचं फळ द्यायची किंवा त्याचा सन्मान करण्याची वेळ येते त्यावेळी मग आमच्या पाठीत का खंजीर खुपसला जातो त्यावेळी आमच्या बाबतीत हात आखडा का घेतलं जातं याचं कोड आहे आणि याचं वरिष्ठांनी याचा विचार करावा आणि याची जी नाराजी आहे आम्ही वरिष्ठांच्या पर्यंत व्यक्त केलेली आहे त्यांनी पण आम्हाला माननीय उद्धव साहेबांशी भेट करून याच्या संदर्भात चर्चेला बोलवतो म्हणून सांगितलेलं आहे बघे आता काय निर्णय होते कारण ज्यांना पदाधिकारी केले त्यांचा इतिहास बघितला तर आजपर्यंत त्यांनी ज्याच्या ज्याच्या जवळ गेले आणि मैत्रीचा हात पाठीवर ठेवलेला आहे त्यांच्याच वाटत खंजीर गोपासण्याचं काम त्यांनी केलं कुठेतरी व्हिडिओ व्हायरल करायचे फालतू काहीतरी रेकॉर्डिंग एडिट करून व्हायरल करायचं असल्या प्रवृत्तीच्या माणसासोबत आम्ही काम करणं उचित नाही म्हणजे आम्ही जे काम केलेलं आहे शिवसेना तळागाळात वाड्या वस्त्यात फिरून शिवसेनेचा जो विस्तार केलेला आहे त्या गेल्या अनेक वर्ष आम्ही काम करतोय मग वेळी कुठलं तरी बाहेरून फिरून सतरा पक्ष फिरून सतरा आता पण त्यांना पद मिळत नाही हे लक्षात आल्यावर अन्य पक्षात गेलेलं तिथल्या पण पक्षप्रमुखांनी त्यांच्यातल्या आहे बाबा आम्ही तुम्हाला पक्षात येणार नाही अशा व्यक्तीला आमच्या इथे उरावर म्हणून बसवायचं हे आम्ही कसं सहन करायचं आणि आजपर्यंत आम्ही इतकं बोललेलं नव्हतो जे काय आमची खरकत असायची आम्ही वरिष्ठ पदाध्यांच्यासमोर बोललेलं आहे पण आज जर काय बोललो नाही तर आम्ही असंच आम्हाला गृहीत धरलं जाणार आणि आम्हाला म्हणजे दरवेळी निष्ठावंतालाच बाजूला करण्याचं हे एक काम हे काही पदाधिकाऱ्यांच्याकडून नेत्यांच्याकडून होत राहील त्यामुळे आज हे बोललंच पाहिजे आणि विस्तारलेली जी शिवसेना आहे म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून जरी दुसरी गुणाची निवड केलेली असली तरी ते मला वाटतं की एक टोळीचा प्रमुख म्हणून केला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही जिल्ह्यात विस्तारलेली जी शिवसेना ती एखाद्या गांधी मैदान किंवा एखाद्या चौकापुरती किंवा तालमीपुरती मर्यादित राहील हे शंभर टक्के आहे यात काहीही शंका नाही त्यामुळे याचा वरिष्ठांनी परत या पदाधिकारीचा निवडीचा नियूर... विचार नक्की करावा शेवटच्या काही तासात नाव बदललं गेलं आणि मग काय पक्षश्रेष्ठी आपल्याला सांगितलं काय फॉर्म्युला लागू केला की जेणेकरून हे बदलाव नाही करून तरी अजून तसं काय नाही पण काही आमचे जे प्रमुख पक्षातले जे काही नेते आहेत त्यांनी त्यांच्याशी काल काल फोनवरून बोलणं झालेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हा हे ऐनवेळी नाव बदललेलं आहे ते आम्ही मान्य करतो पण काय याच्याबद्दल आम्ही वरिष्ठांशी बोलतो आणि तुम्हाला फोन करून तुला सांगतो आपण साहेबांशी बोलूया त्याला पण आम्ही तयार आहे कारण आमच्या ज्या भावना आहेत असं जर काय कोण मधल्यामध्ये करत असेल तर ते उद्धव ठाकरे साहेबांच्या कानात सुद्धा गेलं पाहिजे मग कोण हे मधल्यामध्ये असं करते हे हे बरोबर नाही ना म्हणजे निष्ठावंत जर तुम्ही आपण आता निष्ठावंत शिवसैनिक म्हणून सध्या आपण ज्या पद्धतीनं काम करतोय ती निष्ठा त्या निष्ठावंताला का डावली लागेल आणि हे काम कोण करते म्हणजे एका बाजूला पक्षाच्या काही चढ उतार काळात म्हणजे ज्या उतार काळात जे राहिलेले आहेत त्यांच्यावरच अशी जर वेळेत असेल तर याचा पक्षप्रमुखांच्या कानावर हे गेलं पाहिजे म्हणजे शुक्राचार्य ओळखण्याची आता वेळ आहे ना वेळ आली पाहिजे मग का हे गेलंय ते कशामुळे होते मग आम्हाला जर सक्षम नव्हतं मग आधीच सांगायचं होतं अजून तुला काम करायचं अजून एक दोन वर्ष युवा युवासेनेत असताना ज्यावेळी याच्या आधी सुद्धा झालेल्या माझं फोटो सुद्धा आहे की उद्धव साहेबांनी मला मी आणि शिवायला जातो जा जे आहेत त्यांना आम्हाला पद मिळालेलं त्यावेळी सुद्धा मला शेअर करून दिलेलं आणि त्यावेळी पण सकाळी सेनाभवनला दिल्या आणि रात्री सामनाला पत्र जाणार ते थांबवलं मीच त्यावेळी पोटे पण दाखवली की चला आमच्यातले शिवायराव जाधवांचं होतंय मग तिकडे क्षीरसागरांच्यावर बसणारी दुर्गेश लिंगरज यांचं नाव होत नव्हतं मी तसं त्यावेळी सांगितलं मी थांबतो तर त्यांना घ्या एकाना होते न जाते मला युवा युवासेनेत आहे मी आधी काम करतो त्याच्यानंतर मला रायगड जिल्हा संपर्क म्हणून दिला मग मी तिथं सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जाऊन दोन वर्ष काम केलं इथं पण आलं नंतर ज्यावेळी परत ज्यावेळी माझी वेळ आली की बाबा हा मी लोकसभेला ज्यावेळी मल्लिकांच्या वेळी आक्रमकपणे काम केलं आणि केलं त्यावेळी पद आलं त्यावेळी सुनील मोदी आणि रवी गिरिंगोली यांचं नाव आलं मग ते तर त्यावेळी म्हणजे त्याच्या आधीच ते काँग्रेसमधून आलेले मग त्यांचं पदाधिकारी नव्हते आणि आता पण असं होत असेल आणि शिवसेनेचं ज्यावेळी जिल्हा प्रमुख म्हणून होते मी म्हटलं इतके वर्षातून निष्ठेचं फल शंभर टक्के मिळणार मग अन्य वेळी का डावलं जात आहे हे या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे पुढची आपली भूमिका काय असणार आहे आपण चर्चा तर करणार आहात ती सकारात्मक असेल नसेल यापुढची आपली भूमिका नाही आता कसं आहे की चर्चा काळ फोन ज्या पद्धतीने झालेली त्यावेळी साहेबांशी बोलूनच काय असे निर्णय आणि आजपर्यंत आम्हाला कधी ह्या अशा पद्धतीनं व्यक्त व्हायला व्यक्त आम्ही झालेलो नाही आहे पण आता वेळ आहे ती व्यक्त व्हायची आणि ते व्यक्त करून असं बोलवतील असं वाटतंय आणि हीच आम्ही खतखत उद्धव साहेबांशी बोलून दाखवतो त्यांना त्यांना सांगणार की बाबा या पद्धतीनं हे काम चालू आहे आणि काय झालं नाही तर मग अजून आम्ही काय दुसरा कुठला निर्णय घ्यायचा डोक्यात सुद्धा नाही आणि केलेला पण नाही तसा विचार झालं निर्णय झाला आहे तो उद्धव ठाकरेंच्या शिवाय बाकीच्यांनी घेतला आहे असं वाटते आता तरी आम्हाला सांगितले की उद्धव साहेबांच्या समोर तुझं नाव आहे आणि तुझं नाव फायनल केलेलं आहे पण ऐन वेळेला असं माझ्याबद्दल कुणी काय सांगितलं आणि विरोध जर काय कोण म्हणत असं की या, या नावाला अर्षिल सुर्वेच्या नावाला यांनी विरोध केला हे दुसरं नाव आले मग त्यांचा विरोध आहे का नाही आहे हे काही विचार केला का म्हणजे जिल्ह्यात ज्यावेळी ग्रामीण शहरातल्या काही लोकांनी काही ओळख्यांनी जर काही विरोध केला असेल तर आता ग्रामीण भागातले जे कार्यकर्ते त्यांना मग तुम्ही विचारलं काय हे आम्ही पदाधिकारी बदलणार आहे की हे आम्ही घेऊ का त्याचा तुम्ही विचार केला का म्हणजे एखाद्या बाजूने कोण जरी पदाधिकारी नेमला तरी नाराजी काही असतेच प्लस मायनस हा प्लस मायनस असते एकाच बाजूचा विचार नाही करता दुसऱ्या पण बाजूला विचार करायला पाहिजे होता ते काय केलं नाही दुसऱ्या बाजूला आपण आरोप केला की काँग्रेस हो काँग्रेसचे काही म्हणजे पूर्ण नाही एका दुसरा पदाधिकारी आहे म्हणजे काही आता ज्यांचे वॉर्ड जवळ आलेले आहेत जे आता एका वॉर्डात आता नगरपालिकेला संधी आहे अशा लोकांनी त्याच्यावर कॉम्प्रोमाइज करून एक लॉगिंग करायचा के प्रयत्न केला आणि आमच्या काही इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना जाऊन ते भेटले की बाबा हे नाव नको हिला घेऊया एकत्र काम करूया असं सांगितलं गेलं तुमचा अधिकार तुमचा संबंध काय यात हस्तक्षेप करायचा तुम्ही तुमच्या आधीत तुमच्यातले गेले ते कुणामुळे गेले कुणाच्या नाराजीमुळे गेले काय झाले ते तिकडे सांभाळा नाही इथं कोण व्हायचं काय नाही व्हायचं त्याच्यात कशाला तुम्ही शांतपणे शिकवायला यायला पाहिजे ना उद्धव सेनेमध्ये काँग्रेस यांनी हे करणं चेंजेस करणं हे दुर्दैव आहे असं वाटत नाही नक्कीच ना दुर्दैव आहे कारण काँग्रेसचा कोणतरी पदाधिकारी येतोय आणि बैठक घेतोय आणि त्यातल्या आमच्या शिवसैनिकांना फुसला होतोय आणि तुम्ही सांगा ही नको ही त्याच्या आधी ज्यावेळी काँग्रेसचे उमेदवार होते किंवा काय होते त्यावेळी आम्ही मग कशा पद्धतीने काम केलं समोरच्या अंगावर घेऊन काम केलं म्हणजे जे त्यातल्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेलं ते आम्ही शिवसैनिकांनी करून दाखवलं ना काही पण आम्ही किती आक्रमकपणे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आम्ही कुठले व्हिडिओ केले कुठली कशी गाणी केली काय केली ते समोर त्याला घाम फोडणारे होतीत ना तर आमचा पण वाटा आहे ना मग यातल्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांना सगळी काँग्रेस नाही म्हणजे महा विकास आघाडी म्हणून ज्यावेळी आम्ही एकत्र येतोय त्यावेळी महाविकास आघाडी हे लोकांच्या प्रश्नावर या समोर सत्ताधारी त्यांच्यातल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला आपण विरोध कशा पद्धतीने चुकीच्या गोष्टीला करतो याच्यावर हे पाहिजे पदाधिकाऱ्यांनी माझ्या म्हणून तुम्ही येऊन हे पाहिजे का येऊ नको हे सांगणारा तुमचा काय अधिकार आहे यापुढची भूमिका काय असणार आहे निवडणुका तोंडावर काय वेगळा झेंडा हातात किंवा काय वेगळा निर्णय आहे का भगवा झेंडा हाच आमच्या टाईम मनात हातात आणि डोक्यावर आहे आणि डोक्यात सुद्धा आहे त्यामुळं भगवा झेंडा सोडून काही दुसरा विचार शंभर येते नाही आहे कारण मी सांगितले त्या पद्धतीनं की मी वरिष्ठांशी बोललेला आहे वरिष्ठांचा काल स्वतःहून फोन आलेला की बाबा निर्णय आम्ही काही ऐनमुळे बदललेला आहे ते त्यांनी मान्य सुद्धा केलेलं आहे तर वरिष्ठांशी बोलून म्हणजे प्रमुख नेत्यांशी बोलून सांगितलं बोलवतो आणि त्या साहेबांशी तुम्ही एकदा बोला असं सांगितलेलं आहे त्यामुळे बोलतील असं वाटते नाही बोलवलं तर जर तरचा विषय नंतर आहे काही सकारात्मक निर्णय होतील असं वाटते का हा आता बोलले तर त्या पद्धतीने मग बघूया बोलून घेतलं तर बघूया कारण जिल्ह्यातलीच सगळी करतात आहे मी एकटा नाही बरेच ग्रामीणवरच्या कार्यकर्त्यांनी वगैरे त्यांना फोन करून सांगितलेला आहे पेपरमध्ये काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत आपल्या माध्यमातून ज्या सगळ्या प्रतिक्रिया त्या पण वर गेलेल्या त्यामुळे ते, गे ते, ते निश्चितपणे वर विचार हा शंभर टक्के अशाच okay, okay, नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका